या दृष्टीनं सगळ्यांचे प्रयत्न आहेतच. मळ्यातला पाझर तलाव झाला तर बऱ्याच वेळा काम नवीन असलं का शेवटी त्याचे ती जमीन थोडीशी नाही म्हणलं तर भुसभुशीत असू शकते. तर ती जोपर्यंत ती पाणी त्यात माती जाऊन जोपर्यंत अडकत नाही तोपर्यंत त्यातलं पाणी तरी पण तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या पावसाळ्यामध्ये त्याच्यात काय दुरुस्ती करण्यासारखं आहे ते सुद्धा तुम्ही पहा. तिथं पाण्याचा प्रश्न म्हणजे काम खूप चांगल्या पद्धतीनं झालं, पाणी टिकलं पाहिजे. इथं सुद्धा पाणी आणण्याच्या दृष्टीनं किंवा हा पाझर तलाव कायमस्वरूपी भरण्याच्या दृष्टीनं कॅचमेंटमधलं जे काय पाणी आहे ते कसं पद्धतीनं आणता येतील या दृष्टीनं आपण सर्वजण चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करू. आणि भविष्यकाळामध्ये या परिसरामध्ये जिथं जिथं ज्या गोष्टी आवश्यक वाटेल, विशेष करून आपण सगळ्यांनीच जलसंधारण किंवा ह्या कामासाठी विशेष आपलं सगळ्यांचं या निमित्तानं लक्ष राहणारच आहे. 1 मार्चला आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब हे आपले करंदीच्या परिसरामध्ये येणार आहेत. तर आणि शासनाचं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शासनाची पहिली 100 दिवसाचा जो काही अजेंडा दिलेला आहे त्यामुळं जसं करंदीचं सुद्धा PSCचं आपण काम सुरू केलेलं आहे, त्याच धर्तीवर या कामाचा शुभारंभ या 100 दिवसाच्या आतमध्येच आपल्याला करणं गरजेचं होतं. तो आधीच जरी आपल्याला नव्हता तरी सुद्धा वेळेत काम पूर्ण व्हावं ही नामदार वळसे पाटील साहेबांची भावना आपल्या सगळ्यांच्या याच्यात होती. एखाद्या कामाचं श्रेय घेणं किंवा मीच आल्याशिवाय मी नारळ फोडल्याशिवाय ते काम सुरू नाही करायचं ही साहेबांची कधी आयुष्यात कधी सांगितलेलं नाही. तुम्ही सगळ्यांनी काम सुरू करा, काम दर्जेदार करा, त्या कामावर सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं लक्ष ठेवा. ज्या आपल्या मनामध्ये किंवा ज्या त्याच्या संदर्भातल्या सूचना असतील तर त्या अधिकाऱ्यांना सांगा. त्या ठेकेदारांना सांगण्याच्या आधी पहिले अधिकाऱ्यांना सांगा. शेवटी अधिकारी ते त्यांच्या स्कोपमध्ये आहेत किंवा नाहीत हे पण पाहून घेतील. ठेकेदार आपले जवळचेच आहेत तर त्याच्यामुळं ते चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि दर्जेदार कामाची नेहमीच म्हणजे तो रस्ता असू द्या, पूल असू द्या, स्मशानभूमीचं शेड असू द्या, इतर कोणतीही कामं आपण ज्यावेळेस नारळ फोडतो, कुठं काही करतो तर आमचं नेहमी अधिकाऱ्यांना हेच सांगणं असतं, ठेकेदारांना हेच सांगणं असतं का काम दर्जेदार करा, काम टिकलं पाहिजे, त्या कामाचा उपयोग समाजाला त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि त्यामुळं आमची ही सगळी केंदूरच्या परिसरातली थिटेवाडीची सगळी मंडळी ही पाण्याच्या बाबतीमध्ये समाधानी झाली पाहिजे उद्या पाणी साठल्यानंतर. आणि म्हणून येता जाता तुम्हाला उलट जेवायचं विचारतील, ते तुमच्याकडून कुठे चहा मागणार नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न हा नामदार वळसे पाटील साहेबांनी सातत्यानं जपलेला आहे. एक जसं इतरही कामं आपली झालेली आहेत. आणि बापू तुम्ही जसं म्हणाले की आता स्मशानभूमीचं काम आहे, आका इथं आहे, अमकं आहे तमकं आहे, सगळे करतील. तुम्ही फक्त पत्र देण्याची व्यवस्था करा. नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये अधिक विकासाची कामं त्या ठिकाणी मिळतीलच. आणि केंदूर नशीबवान गाव आहे. म्हणजे नामदार वळसे पाटील साहेब जरी आता मंत्री नसले तर मेघनाताई मंत्री झालेले आहेत, म्हणजे तिकडचा एक बुस्टर डोस आपल्याला तिकडून मिळू शकणारच आहे. तर त्या गोष्टीचा प्रयत्न आपण या निमित्तानं करूया. शेवटी विकास करणं आणि विकासाच्या बाबतीत पुढे जाणं, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, इथं जिथं जिथं आहेत तिथं सगळ्या कार्यकर्त्यांनी जो नेता आपल्यासाठी रात्रंदिवस काम करतोय, आपल्या परिसराला बदलण्याचा प्रयत्न करतोय, इथं विकासाची अनेक कामं करतोय, तर त्या नेत्याच्या पाठीशी भक्कमपणाने उभं राहण्याची भूमिका सुद्धा गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यापासून तर तालुका पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी ही जपली पाहिजे. शेवटी राजकारण भावनेवर चालत नाही, राजकारण हे विकासाच्या बाबतीत चालत असतं आणि विकास करणाऱ्या नेत्याच्या मागं ठामपणानं उभं राहण्याची भूमिका आपण सातत्यानं जपावी, एवढंच या निमित्तानं सांगतो. चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहता आलं त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांचं मी मनापासून, केंदूर ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि महाडिक साहेब, जसं अजूनही तुम्ही फक्त नुसतं केंदूरच नाही, केंदूर आहे, पाबळ आहे, धामारी आहे, खैरेवाडी, खैरेनगर या सगळ्या परिसरामध्ये जिथं जिथं सर्वे करण्याच्यासाठी आवश्यक असेल तर आता हा वेळ आहे, तर ह्या काळामध्ये आपल्याला साईट त्या ठिकाणी पाहता येते, पुढं चांगल्या पद्धतीनं काम करता येईल, हे तुम्ही पहा.